वर्षभर विविध धर्मियाचे सण उत्सवाच्या प्रसंगी मालेगाव शहरातील राष्ट्रीय एकात्मता समिती अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत ज्या त्या उत्सव प्रसंगी त्यांना शुभेच्छा देत त्यांचा सन्मान करून ज्या त्या सणात उत्साहाने सहभागी होतात. गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम सातत्याने सुरू आहे. त्याच धर्तीवर 25 डिसेंबर नाताळ सण उत्सव निमित्त राष्ट्रीय एकात्मता समितीचे पदसिद्ध अध्यक्ष प्रांताधिकारी नितीन सदगीर, नायब तहसीलदार प्रशांत काथेपुरी, त्याचबरोबर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे व सर्व धर्मियाचे राष्ट्रीय एकात्मता समिती सदस्य कॅम्प भागातील सेंट पॉल चर्च येथे जाऊन सेंट पॉल चर्चचे रेव्हरंड पीटर काळे, सहाय्यक प्रिस्ट सलोमी खरे, सचिव शालिनी लोखंडे, खजिनदार Ronnie P Meshramkar, advocate Gaurav Lokhande, advocate Rachel Lokhande, Isa Karshinde, David Bhaltalak, Ketan Lokhande, Mrs Snehal Bhukad, Mrs Sneha Meshramkar, advocate Bharatbhushan Lokhande या सर्वांचा सन्मान सत्कार करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सेंट पॉल चर्चच्या पदाधिकारींकडून देखील राष्ट्रीय एकात्मता समिती सदस्याचे देखील सन्मान करण्यात आले. तसेच राष्ट्रीय एकात्मता समितीच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल गौरवोद्गार देखील काढण्यात आले. याप्रसंगी नामदार दादाजी भुसे, प्रांत अधिकारी नितीनजी सदगीर, सेंट पॉल चर्चचे रेव्हरंड पीटर काळे, सहाय्यक सलोमी खरे, शालिनी लोखंडे, केवळप्पा हिरे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी राष्ट्रीय एकात्मता समितीचे माधवराव जोशी, केवळप्पा हिरे, हिदायतुल्ला वकील, हरिप्रसाद गुप्ता, बशीर पैलवान, विजयलक्ष्मी आयरे, अनिता अवस्थी, मनोज अवस्थी, श्यामकांत पाटील, हरीश मारू, शोधा पठाण, मधुकर केदार आदी उपस्थित होते. तदनंतर सारा फाउंडेशनचे श्री सुमित्रा खरे व ॲडव्होकेट भारतभूषण लोखंडे यांनी सर्वांचे तोंड गोड केले. बघूया यावेळी कोण काय बोलले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
देण्याकरता इथे आलेले आहेत. या सर्व प्रतिष्ठित व्यक्तींचे, मंडळीचे आणि मान्यवरांचे मी मनापासून सेंट पॉल चर्च तर्फे स्वागत करते. त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. त्याचप्रमाणे आज आपल्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता समितीचे सर्व सदस्य आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपले
डिसेंबर अर्थातच ख्रिसमस, यालाच नाताळही म्हटलं जातं आणि हा दिवस आहे जो ख्रिस्ती धर्माचा मुख्य किंवा केंद्र आहे प्रभू येशू ख्रिस्त. बऱ्याच वेळेस आपण क्रॉस बघतो आणि त्याच्यावर कोणाला तरी क्रुसावर दिलेलं पाहतो. तो जो मानवरूप धारण केलेला येशू आहे त्याचा जन्मदिवसाचं स्मरण म्हणून 25 तारखेला सर्व जगामध्ये त्याचा वाढदिवस किंवा ख्रिसमस किंवा नाताळ हे साजरी केलं जातं. आज या ठिकाणी जे मान्यवर आलेले आहेत त्या कमिटीला सेंट पॉल चर्च, त्याचप्रकारे आम्ही सर्व पाळकवर्ग आणि कमिटीकडून नाताळाच्या शुभेच्छा. गरजेचं नाहीये जे ख्रिस्ती आहे त्यांनीच एकमेकांना ख्रिसमस विश करावं. येशू ख्रिस्त हा एकता दाखवण्यासाठी आला. जर तुम्ही पवित्र बायबल पाहिलं, त्यामध्ये अनेक वेळेस एकता किंवा एकी हा शब्द आहे. आपल्या समोर जी कमिटी आहे त्यांचाही उद्देश एकता आणि त्या समितीचंही नाव एकता आहे, जी आपण जगालाही दाखवतात आणि त्या थ्रू काम करत असतात. येशू ख्रिस्तही ते सांगण्यासाठी आला, कोणी श्रीमंत असो किंवा गरीब असो, कोणी स्त्री असो किंवा पुरुष असो, कोणी रोगी असो किंवा निरोगी असो, जगामध्ये कुठलाही भेद न करता मनुष्यावर आपण प्रीतीने राहावं, त्यांना क्षमा करावी. हा येशूचा संदेश, त्याद्वारे जी एकता स्थापित होते त्याचं पुन्हा एकदा आपण स्मरण करूया. आणि ह्या समितींना देखील आम्ही प्रभू येशूच्या नावामध्ये शुभेच्छा देतो की तुमची सेवा इथून पुढेही अशाच प्रकारे फलदायी असो. ह्या वयामध्ये देखील तुम्ही इतका प्रयत्न करतात आणि तुमच्या कामाला यश मिळतं. एवढ्यातच मी सरांशी बोलत होते आणि त्यांनी
मध्ये ख्रिस्त जन्माचा उत्सव साजरा होत आहे आणि आजच्या या दिवसामध्ये मालेगाव सेंट पॉल चर्च ख्रिस्त मंडळी ही मोठ्या उत्साहाने, आनंदाने, हर्षाने हा सण साजरा करीत आहे. आणि आत्ताच आमच्या मंडळीच्या सेक्रेटरी मॅडम यांच्या प्रस्तावनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी परंपरा, ही जी रूढी आहे की गेल्या बऱ्याच वर्षापासून राष्ट्रीय एकात्मता संघ जो आहे तो, आणि त्याचबरोबर आपल्या मालेगाव शहरातले आयुक्त साहेब, प्रांत अधिकारी, त्याचप्रमाणे आमचे लाडके मालेगाव शहरचे पालकमंत्री आमचे दादासाहेब भुसेजी आणि सर्व व्यासपीठावर असलेले मान्यवर, हे आमच्या आपल्या ख्रिस्ती समाजाला येऊन शुभेच्छा देणं आणि देतात ही आमच्या समाजाला भूषण वाईट ही बातमी आहे. आणि आम्ही खरोखर त्यांच्या टाळ्याच्या गजरात आम्ही त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. आपल्या बराच वेळेस सण आहे, बराच वेळ जास्त वेळ घेणार नाही, परंतु आज या ठिकाणी त्यांचे पाऊल लागलेले आहेत, याबद्दल मी संपूर्ण सेंट पॉल चर्च मंडळी तो सभासद, त्याचप्रमाणे आमच्या चर्च कमिटीचे सर्व पदाधिकारी, चर्च कमिटीचे मेंबर, प्रियांनो, मी आज एकच गोष्ट सांगू इच्छितो की मालेगाव या शहरामध्ये हा आमचा ख्रिस्ती समाज जो आहे हा अल्पसंख्याक समाज आहे, फार मोठ्या प्रमाणात नाहीये. आणि मी या ठिकाणी जवळ मी एक 10 महिने झाले या ठिकाणी आलेलो आहोत आणि बऱ्याचशा गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत आणि यावेळेस आल्यानंतर मला खूप अभिमान वाटला की एवढी मोठी हस्ती आज मालेगाव शहरातले प्रमुख मोठमोठ्या हुद्द्यावर असलेले आमचे प्रांत साहेब, आमचे पालकमंत्री दादा भुसे साहेब व सर्व समितीचे सर्व पदाधिकारी, चेअरमन, सर्व सभासद या सर्व या आमच्या मंडळीला भेट देतात. आणि आमचे काय आमचं ख्रिस्ती समाज जो हा शांतिप्रिय समाज आहे. आम्ही कुठल्या गोष्टीचा आम्ही विषय घेऊन रस्त्यावर उतरत नाही किंवा कुठला हंगाम नाही किंवा आरडाओरडा नाही. हा शांतिप्रिय समाज आहे. आणि आमच्या समाजामध्ये मला आज सांगू द्या की मी साहेबांना विनंती करल की आमच्या समाजाकडं दुर्लक्ष न करता आमच्या समाजाकडे थोडंसं लक्ष घालावं. आमच्या फार मोठ्या काही योजना नाही किंवा फार मोठी मागणी नाही किंवा काही नाही, परंतु थोडीफार जी आहे ती आम्हाला ती पूर्ण आपण करून द्याल. ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडे येऊ, आपण बसू, बोलू, त्यावेळेस आम्ही तुमच्याकडे हीच अपेक्षा करतो की आपण आमच्या छोट्याशा ज्या गोष्टी आहे त्या आपण आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून आपण पूर्ण कराल अशी मला अपेक्षा आहे.
डिसेंबर नाताळ ख्रिसमस या शुभ दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपले चर्चचे सन्माननीय धर्मगुरू महोदय काळे साहेब, आदरणीय
करेल त्याला.
खरे मॅडम, एकात्मता समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माननीय प्रांत महोदय, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की दर सालाबादाप्रमाणे आपल्या मालेगावच्या चर्चमध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा दिवस साजरा होत असतो आणि सायंकाळी तर मोठी गर्दी या ठिकाणी उसळलेली असते आणि सर्वजण या दिवसाचा आनंद घेत असतात.
आज लग्नाची मोठी तीथ आहे, खूप ठिकाणी लग्नांना भेटी द्यायला जायचं आहे आणि म्हणून आपण जी काही सूचना केलेली आहे स्थानिक पातळीवरचे सर्व आपण बसूया आणि जे जे काही विषय असेल विकासाच्या दृष्टिकोनातून, पाठीमागच्या काळामध्ये स्मशानभूमीला कंपाऊंडची सूचना होती, ते काम झालेलं आहे,
झालंय का? सर्कल केलं पुढे, पुढे सर्कल पण झालं.
पुढे सर्कल पण केलेला आहे आणि आता कॉन्क्रीटचा रस्ता जिथपर्यंत झाला तर तो आता डायरेक्ट PWD पर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे, मोठा रस्ता करतो होता. नाहीतर कधी असं होतं की कोणाच्या खाजगी जागेत आपल्याला काही अतिक्रमण करता येणार नाही आणि म्हणून सर्व आपण एकत्रित बसू आणि तुमची जी सूचना असेल त्या दृष्टिकोनातून विकासाच्यासाठी आता बिलकुल काळजी करू नका तुम्ही. आपण बघितलं असेल की मालेगाव तुम्ही ज्याही भागात जाणार तर त्या भागामध्ये विकासाची कामं तुम्हाला चालू दिसत असते. मी वेळेचं भान ठेवतो. आपल्या सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो.
आज साजरा होतो आहे. तर या कार्यक्रमाला नुकतेच आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेबांनी देखील भेट दिली. त्यांनी देखील या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या चर्चचे पदाधिकारी आपले काळे साहेब, त्याचबरोबर खरे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रीय एकात्मता समिती आणि शांतता समितीचे सगळे सदस्य, जोशी काका एवढं वय असताना देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या बंधू भगिनींनो, खरं तर आपण बघतोय की मालेगावमध्ये मी आल्यापासून बघतोय की राष्ट्रीय एकात्मता समितीच्या वतीने वर्षभर निरनिराळे कार्यक्रम साजरे केले जातात. तर त्याच्यातलाच हा नाताळाचा जो सण आहे त्याचा हा आजचा शेवटचा कार्यक्रम आहे आणि हा या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये आज या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा झालेला आहे. या ठिकाणी आपण सगळ्या जण या ठिकाणी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहात. तर आपल्या सगळ्यांना मी राष्ट्रीय एकात्मता कमिटी आणि शांतता समितीच्या वतीनं नाताळाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपलं जे काही नवीन वर्ष 1 जानेवारीपासून सुरू होत आहे त्या नवीन वर्षाच्या देखील आपल्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय एकात्मता समितीचे सर्व मान्यवर आणि विशेषतः आमचे प्रांतसाहेब आणि सर्व उपस्थित यांचं सारा फाउंडेशन तर्फे आम्ही सर्व स्वागत करतोय. आणि मला खूप आनंद वाटतो की दरवर्षाप्रमाणे राष्ट्रीय एकात्मता समितीने आज देखील येथे भेट दिली. 1976 साली एकात्मता समितीची स्थापना झाली आणि त्यानंतर काही वर्षातच एकात्मता समिती नियमितपणे येथे भेट देत असते. आणि मला
वर्ष अखेरीच्या कार्यक्रमाप्रसंगी आज 25 डिसेंबर आणि ख्रिस्ती बांधवांचा हा अतिशय मोठा सण. या सणाच्या निमित्तानं आमच्या राष्ट्रीय एकात्मता समितीचे अध्यक्ष माननीय सदगीर साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी मी या सर्व आमच्या समाज बांधवांना या सणाच्या शुभेच्छा देतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.